संगमनेर तालुक्यातील निमगाव पागा येथील तालुक्यातील युवकांचे लाडके नेतृत्व पंचायत समितीचे माजी सदस्य नानासाहेब माधवराव कानवडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये साजरा झाला. अशोकराव मोरे युवा प्रतिष्ठान आणि नानासाहेब कानवडे तरुण मित्रमंडळ यांच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. तर याप्रसंगी संगमनेर तालुक्यातील सर्वच पक्षांच्या नेतेमंडळींची व्यासपीठावर हजेरी होती. माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचे खंदे समर्थक म्हणून नानासाहेबांची एक वेगळी ओळख असून इतर सर्वच पक्षामधील नेतेमंडळीही माझे मित्र असल्याचं नानासाहेब कानवडे यांनी सांगितलं.
माझ्यावर जे प्रेम करून तुम्ही इतक्या थंडीमध्ये देखील या ठिकाणी आलात याबद्दल मी तुमचा शतश आभारी. आणि व्यासपीठावर बसलेले सगळे पक्षाचे जे आले हे पक्ष म्हणून मी बोलवलेले नाहीयेत, हे माझे दोस्त आहेत. पक्ष विक्षाचा हा माझ्याकडे नाही, मी कुणी कोणत्याही पक्षाचा असला तर माझा दोस्त राहतो. पक्ष म्हणून मी राजकारण करत नाही. मी कोणत्याही गरीबाचं काम करण्याचे ध्येय बांधलेलं आहे आणि मला ते काम करण्याची फक्त तुमचे साथीमुळे मला संधी जी मिळते आणि हे तुमच्याच प्रयत्नामुळे मी करू राहिलोय. मी काही एक करीत नाही, हे तुमच्या सगळ्या रेट्यामुळे चालू आहे आणि हे तुमचा रेटा माझ्या पाठीमागे राहिला तर मी अजून चांगलं काम करीन, याबद्दल तुमचे आशीर्वाद मागतो.
जिल्हा परिषद सदस्य आणि संगमनेर ॲग्रिकल्चर प्रोड्यूस इंडिया लिमिटेडचे चेअरमन आर एम कातोरे, पंचायत समिती सभापती कोकणे, उपसभापती नवनाथ अरगडे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती सतीशराव कानवडे, राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते रावसाहेब डुबे, दूध संघाचे संचालक विलास कवडे, मार्केट कमिटीचे सदस्य मारुती कवडे, श्रीराम पवार, साहेबराव वलवे देशमुख, शिवव्याख्याते प्राध्यापक दीपक करपे, डॉक्टर अशोकराव विथापे आदींसह मान्यवरांची या सोहळ्यासाठी उपस्थिती होती.
वर्ग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला दिसत असतो. आणि म्हणून असं एक अजातशत्रू आणि सगळ्यांना हवं हवं असं वाटणारं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी आमच्या रावसाहेब पाटील डुबे यांनी सांगितलं की महादेव जानकरांमध्ये जी धमक आहे तीच आमच्या नानासाहेब कानवडेमध्ये आहे. परंतु रावसाहेब काका, नानासाहेब कानवडे हे नामदार बाळासाहेब थोरात यांचे खंदे समर्थक.
आपण सर्वजण असंच प्रेम आमच्या गावावरती, सन्माननीय नानासाहेब भाऊंवरती असा असावं असे मी आपणा सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आणि नानासाहेब भाऊंचं कार्य म्हणजे गावासाठी, सर्वांसाठी, प्रत्येक कुटुंबासाठी आजपर्यंत त्यांनी भरपूर असं सहकार्य केलं.
बुद्रुक येथील आणि आपल्या संगमनेर पश्चिम विभागातील अत्यंत डॅशिंग आणि डायनॅमिक असलेलं व्यक्तिमत्व पंचायत समितीचे माजी सदस्य आणि आमचे सतत मित्र राहिलेले स्वर्गीय अशोकराव मोरे साहेबांच्या काळापासून आमचे सतत मित्र असलेले सन्माननीय नानासाहेब पाटील कानवडे यांचा अभिष्ट अभिष्ट चिंतन सोहळा आज संपन्न होत आहे. तर म्हणजे हा कार्यक्रम सर्वपक्षीय कार्यक्रम दिसतोय. प्रभावीपणे या विभागामध्ये काम करणार असं व्यक्तिमत्व आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या बरोबरीनं आणि सतत त्यांच्या विचारांशी काम करणार असं व्यक्तिमत्व स्वर्गीय अशोकराव मोरे साहेबांच्या राजकारणाची प्रेरणा घेऊन आपण या गोरगरीब जनतेसाठी काय करू शकतो, आपल्या गावासाठी काय करू शकतो, आपल्या समाजासाठी काय करू शकतो, या ध्येयाने प्रेरित झालेलं असं व्यक्तिमत्व माननीय नानासाहेब कानवडे यांना मी सर्वप्रथम अभिष्ट चिंतन करतो. तर म्हणजे हे करत असताना या ठिकाणी अनेक गोष्टी सांगण्यात आल्या.
तर खऱ्या अर्थाने नानाचा स्वभाव कधी भेटले तरी सतत हसत राहणार. ते म्हणजे एवढी जनता गोळा होती म्हणजे ते कोणत्याही म्हणजे पक्षाचं म्हणून कधी काम करत नाही, ते समाजाचं म्हणून जनतेचं काम करतात.
म्हणून एटीन टू एटी म्हणजे अठरा ते ऐंशी वया गटात पर्यंत त्यांचे आपल्या पंचक्रोशीत चाहते आणि त्यांनी पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायतचं सरपंच पद असो, जे जे पद त्यांनी भोगले त्या पदाला त्यांनी न्याय दिला. म्हणून पद असो नसो परंतु हा माणूस सर्वसामान्य माणसांमध्ये सातत्याने असतो. नाहीतर आपण बघतो की राजकारणात पद गेलं की माणसाला विचारलं जात नाही, परंतु नानासाहेबांकडे पद असो नसो सर्वसामान्यांच्या हृदयावर विराजमान झालेलं हे व्यक्तिमत्व आहे आणि याचा आपल्याला निश्चितच अभिमान आहे.
तसा विचार केला तर नानासाहेब कानवडे हे सरपंच म्हणून त्यांनी काम केलं, पंचायत समिती सदस्य म्हणून म्हणूनही काम केलं, चांगलं काम केलं. परंतु सध्या जर विचार केला तर त्यांच्याकडे तसं राजकीय फार मोठं कुठलंही पद नाही, तरी सुद्धा सर्व राजकीय पक्षांचे बरेच जबाबदार व्यक्ती आणि आपण सर्वजण उपस्थित आहात, म्हणजे एक प्रकारे ही त्यांच्या कामाची पावती आहे असं म्हणायला काही हरकत नाही. राजकारणामध्ये दोन प्रकारचे लोक असतात की जे समाजसेवा करून राजकारणामध्ये काम करतात.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापून हा सोहळा साजरा झाला. तर यावेळी सर्वांसाठी भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती. सूत्रसंचलन संगमनेर तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेले जादूगार के भागवत यांनी केलं, तर निमगाव पागाचे कामगार पोलीस पाटील राजेंद्र कानवडे यांनी त्यांना साथ दिली. तर यावेळी सर्वांचे आभार उपसरपंच बाळासाहेब कानवडे आणि श्रीराम पवार यांनी मानले. यावेळी पंचायत समिती सदस्य सुनीताताई कानवडे, सरपंच वनिता कानवडे, उपसरपंच बाळासाहेब कानवडे, सोसायटीचे माजी चेअरमन माधवराव कानवडे, नानासाहेब कानवडे यांची पत्नी संगीता नानासाहेब कानवडे, धाकटे बंधू माजी सरपंच अण्णासाहेब कानवडे, सीताराम कानवडे, बाळासाहेब कानवडे, वडील माधवनाना कानवडे, मातोश्री भीमाबाई कानवडे, जावई प्रदीपराव उगले, मुलगी योगिता उगले, नानासाहेब कानवडे यांची दोन मुलं आकाश कानवडे आणि मच्छिंद्र कानवडे, धांदरफळ सोसायटीचे चेअरमन शरद कोकणे, काँग्रेसचे कार्यकर्ते दत्ता कोकणे, सोसायटीचे विद्यमान chairman Santaji Kanwade, vice chairman Amol Kanwade, भाजपाचे युवा नेते अशोक कानवडे, नानासाहेब उगले, विलास गुंजाळ, दूध संस्थेचे व्हाईस चेअरमन रामनाथ कानवडे, प्रकाश कानवडे, मनीष गोपाळे, त्र्यंबकभाऊ कानवडे, नवनाथ कातोरे, दिलीप कोकणे, संजय कानवडे, तानाजी कानवडे, सुनीता कानवडे, बंडू कानवडे, सुनील कानवडे, नितीन कानवडे, अमीन शेख, पिंपळगावचे सोमनाथ करपे, सचिन कानवडे, नानासाहेब मित्रमंडळाचे खंदे समर्थक प्रशांत कानवडे, आशिष कानवडे, किरण शेळके, गणेश फरगडे, संदीप कानवडे आणि गावातील महिला, ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Sanjay Gopale, C news Marathi, Sangamner.